असं होतं की ज्या शाळेत गार्गी जायची तर फॅन्सी ड्रेसमध्ये पण आम्ही पहिला नंबर, नाचात पहिला नंबर, तिच्या सगळ्या ॲक्टिव्हिटी. तर तिच्या शाळेच्या एका बाईनी मला असं म्हटलं की तुम्ही इथे पाळणाघर सुरू कराल का? अं, बिन पैशाने काही करण्यासारखं काय होतं तर तेवढंच होतं. घरात नाही एक रुपया घ्यायचा नाही ठरवलं होतं.
तो कणखणपणा अजून पण होता.
आणि हां, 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 हां. तो म्हणजे अ- अजूनही आहे.
अजूनही आहे. साक्षीदार आहे मी.
तर अ, गार्गी अकरा वाजेपर्यंत त्या शाळेत असायची आणि अकराच्या आधीची मुलं तिथेच त्या अंगणात, बाकीच्यांची मुलं माझ्या मांडीत असायची. म्हणजे लोकांनी मला असं पण म्हटलं की अ, इथे आया म्हणून आहेस का? काही. अ, पॅम्पलेट वगैरे छापावे आणि त्याचे पैसे खर्च करावे इतकी ताकद माझ्यात नव्हती. तर मी एकाखाली एक कागद ठेवून, कार्बन ठेवून हाताने पॅम्पलेट लिहिलेले आहेत. असं कधीतरी आठवतं ना, पण केलंय सगळं. सोसायटीमध्ये जायचे तर सोसायटीचे वॉचमन हाकलून द्यायचे. असं सगळं व्हायचं. बरं, सुरू तर केलं, कारण बिझनेस माझा काही पिंड नव्हता. आवड होती इतपत सगळं ठीक आहे, पण याला भव्य रूप कसं द्यायचं वगैरे काही गावी नव्हतं. आणि अ, मी काय काम करते घरापर्यंत पोहोचू नये, म्हणजे माझ्या माहेरी पण पोहोचू नये, कारण सगळ्यांच्या लेखी असंच ना की खूप शिकलेली आहे मुलगी, काहीतरी वेगळं करणार वगैरे.
करणार आहे.
तर दारं लावून पोरांची ढुंगणं धुवायची, पोरांचं खाणं-पिणं करायचं. कारण मी एकटीच, वन मॅन शो. म्हणजे एखादी मुलगी मेड ठेवावी इतपतही पैसे माझ्याकडे नव्हते. पण असं करता करता मला खूप प्राऊडली सांगायला आवडेल की अ, खूप कमी कालावधीमध्ये मी पुण्यातली the best day care माझं झालं.